G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा ट्रॅफिक पोलिसांची मोठी कारवाई. उमरगा शहरात काही दिवसांपासून वाहन चालक बेशिस्तीचे वाहन चालवित असल्यामुळे छोटे मोठे अपघात होत असल्याने उमरगा ट्रॅफिक पोलीस शाखेने नो पार्किंग, हेल्मेट, बिना नंबर प्लेट, ट्रिपल सीट भरधाव वेगाने जाणाऱ्या वाहनांवर दंडात्मक कारवाई केली. यावेळी उमरगा पोलीस ठाण्यामध्ये 46 वाहन चालकांवर कारवाई करण्यात आल्याचे पोलीस निरीक्षक DB Parekar यांनी GTV Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले. उमरगा उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार, उमरगा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक DB Parekar यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Kuklare, traffic police अंमलदार BM घाटे, अंमलदार VA More व होमगार्ड पवार पांचाळ यांनी शहरातील वाहनांची झडती घेऊन कारवाई केली आहे. प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.